दीनदलितांच्या अंधाऱ्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पेरणारे महामानव परमपूज्य विश्ववंदनीय भारतरत्न डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या अनुयायांनी जळगाव येथील रेल्वे स्टेशनजवळील डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून मेणबत्ती लावून त्यांना अभिवादन केले. डाॅ. बाबासाहेब आंबेडकर विचार मंच संचलित एक वही एक पेन समितीतर्फे पुतळ्याच्या बाजूलाच संकलन स्टॉल उभारण्यात आला होता. यामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणारे अनुयायी आपल्यासोबत वह्या पेन घेऊन येत होते आणि या समितीकडे सुपूर्द करत होते. हे संकलित केलेले साहित्य गरजू व गरीब विद्यार्थ्यांना दिले जाते. अभिवादन करण्यासाठी आलेले चिमुकले डॉक्टर बाबासाहेबांबद्दल काय म्हणाले पाहूया.
सर्वात प्रथम सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा, आदराचा, प्रेमाचा क्रांतिकारी जय भीम. माझं नाव अंकिता दिलीप गजरे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास हा किती खडतर आणि हाल अपेष्टाचा होता हे आपल्या इथं असलेल्या प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं म्हणजे नाव जरी घेतलं ना तरी छाती अभिमानाने फुलते, एक स्वाभिमानाचं बळ येतं आहो अंगात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी सांगताना सुरुवातीलाच दोन ओळी म्हणाव्याशा वाटतं मला. तुम्ही निघालात तेव्हा काळोख्याचं राज्य होतं, तुम्ही निघालात तेव्हा काळोख्याचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेने जायचे नाकारलेस तेव्हा काच खडकांनी तुझं स्वागत केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांनी त्यांचे विचार फक्त मस्तकात ठेवले नाहीत, असंख्य पुस्तकं वाचून, कारण त्या मस्तकातील विचार आणि आचार हे समाजापर्यंत पोहोचले आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आपल्या भारताची राज्यघटना जी सर्व जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली जाते, अशा राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलं. आणि उगाचच नाही म्हटलं जात हो भारताला, इंद्राच्या डोईवर घटनेचा पदर हा शोभून दिसतो. मित्रांनो, आज 6 डिसेंबर, तर मला एवढंच सांगावंसं वाटतं, आज प्रत्येक भीम सैनिकाला, भीम अनुयायाला आणि तुमच्यात असलेला बाबासाहेबांचे विचार आणि आचार हे तुम्ही आचरणात आणा. फक्त बाबासाहेबांचा भक्त बनू नका, बाबासाहेबांचा अनुयायी बना आणि त्यांनी सांगितलेला सर्वात महत्त्वाचा संदेश हा लोकांपर्यंत पोहोचवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण मित्रांनो, अहो खरं आहे ना, जर का आपण शिकलो तर संघटित होऊ शकतो आणि संघटित झालो तरच संघर्ष करू शकतो. आणि बाबासाहेबांचं एक खूप सुंदर वाक्य आहे, ते म्हणजेच शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पियेल तो गुडगुडल्याशिवाय राहणार नाही. Education is the most powerful weapon.
सर्वांना माझा मानाचा जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, त्यांचा आज महापरिनिर्वाण दिवस. महापरिनिर्वाण असं जरी म्हटलं तरी पण जीवाला एक वेगळाच एक नर्वसनेस फील होती. आजही किती वर्ष झाले तरीही आम्हाला तो एक इमोशनल बॉन्ड आहे बाबासाहेबांसोबत आणि तो फक्त आमचाच नाही आहे तर आमच्या सगळ्या समाजबांधवांचा आहे.
खरं तर ज्यावेळेस लोक असं म्हणतात ना की आज तुमचं काहीतरी आहे, इतर जातीचे का असो ना, तर ते त्यावेळेस मला हा प्रश्न त्यांना करायचा आहे की तुमचं काहीतरी आहे असं म्हणण्यापेक्षा ही जनजागृती लोकांपर्यंत पसरवली पाहिजे किंवा ती ऑलरेडी पसरलेलीच आहे, तरी पण लोकांमध्ये ते अज्ञान दिसून येतं की आज तुमचं काहीतरी आहे असं का ते म्हणतात, हे आज हा मला मुळात प्रश्न आहे. कारण बाबासाहेबांनी जी भारताची राज्यघटना लिहिलेली आहे ती जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे आणि त्या राज्यघटनेमुळे आज मी तुमच्यासमोर बोलू शकत आहे एवढ्या स्वतंत्रपणे. आणि ही स्वतंत्रता जी स्त्रियांना लाभलेली आहे ती फक्त बाबासाहेबांमुळेच. पण प्रत्येक स्त्रियांना याची जाणीव नाही आहे, प्रत्येक जातीच्या लोकांना याची जाणीव असली पाहिजे की ज्या संविधानानुसार आपण सगळे अधिकार आपल्याला मिळालेले आहेत, जे मूलभूत अधिकाराने आपण समाजामध्ये वावरत आहे, तर त्याची जागृती लोकांमध्ये दिसतच नाही, कारण वाचनाचा अभाव असतो. म्हणून या महापरीनिर्वाण दिनानिमित्त मला असं वाटतं की प्रत्येकाने वाचन केलं पाहिजे, जेणेकरून बाबासाहेबांचे भारतावर काय उपकार आहे हे सर्व लोकांना कळायला पाहिजे. आणि बाबासाहेब म्हणजे काय, हे एक साधारण आणि सामान्य व्यक्ती नाही आहे, अतिशय असाधारण असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी फक्त स्वतःसाठी ते कधी जगलेच नाही, ते समाजासाठी जगलेले आहेत. आणि ते समाज फक्त आपल्याला सर्वांना असं वाटतं की बौद्ध समाजासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे, पण बाबासाहेबांनी संपूर्ण भारतासाठी कार्य केलेलं आहे. त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं जातं. त्यांच्याकडनं त्यांचं प्रत्येक जीवनशैली जर आपण वाचली तर प्रत्येक जीवनशैलीतला एक एक पॉईंट्स तिथून घेण्यासारखा आहे आणि तो आपण घेतलाच पाहिजे. आणि त्यांच्या महापरिनिर्वाणा दिनानिमित्त मला असं आणखीन सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण फुलांनी मेणबत्तीने श्रद्धांजली त्यांना अर्पण करत असतो, तर एक वही एक पेन संकलन समिती आहे समोरच आणि त्यांचं अतिशय उत्कृष्ट असं कार्य आहे. ते सुद्धा मला फार जास्त आवडतं की ते एक वही आणि एक पेन प्रत्येक समाज बांधवांकडनं घेतात आणि गोरगरीब मुलांना ज्यांना शिक्षणाचा अतिशय अभाव आहे, त्यांना पूर्णपणे साहित्य मिळत नाही, त्यांना त्या वही आणि पेन देत असतात. त्या पद्धतीने म्हणजे एज्युकेशनचा एक संदेश जे बाबासाहेबांनी जी काही एवढी मोठी क्रांती घडवलेली आहे, आपल्या सर्वसामान्यांना जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे, तर तो अधिकार बाबासाहेबांनी फक्त शिक्षणामुळेच ते मिळवू शकले. कारण बाबासाहेबांना असं वाटत होतं की सर्वात मोठं जर शस्त्र असेल ही क्रांती घडवण्यासाठी तर ते फक्त शस्त्र शिक्षणच असू शकतं आणि त्या शिक्षणाला प्रोत्साहन म्हणून हे संकलन समिती कार्य करत आहे. आणि सर्वांनी एज्युकेशनवर खूप मोठा फोकस केला पाहिजे, कारण एज्युकेशनमुळेच बाबासाहेबांनी एवढी क्रांती घडवलेली आहे. आणि बाबासाहेबांचा संदेश फक्त हाच आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मनुष्य शिकत आहे पण तो शिकून फक्त त्याच्याजवळच त्याचे विचार ठेवत असतो, लोकांपर्यंत आपण पसरवले पाहिजे. बाबासाहेबांना तुम्ही सांगा अथवा नका सांगा, त्यांचं कार्य हे ज्या पद्धतीने आपण म्हणतो ना, जब तक सूरज चांद रहेगा बाबा आपका नाम रहेगा, ते तुम्ही सांगा कार्य अथवा नका सांगू, बाबासाहेबांचं नाव कधीही कमी होणार नाही. पण लोक ज्यावेळेस असं म्हणतात ना की तुमचं काहीतरी आहे, त्यावेळेस कुठेतरी मनाला वाईट वाटतं की अरे तुम्ही एवढं शिक्षण घेतात आणि तुम्हाला 6 डिसेंबर माहीत नाही, तुम्हाला 14 एप्रिल माहीत नाही, असं तुम्हाला म्हणजे खरं तर त्या शिक्षणाचा काहीच उपयोग वाटत नाही मला. तर अशा पद्धतीने आपण चांगल्या शिक्षणाकडे खूप फोकस केला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. आणि बाबासाहेबांना मला असं वाटतं की वाचन ज्या पद्धतीने आपण खूप जास्त वाढवू ना, तीच मोठी श्रद्धांजली होईल आजच्या या दिवसाला.
My name is Deepanand Pagare and I am 8 standard. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरीनिर्वाण दिन. मित्रांनो, अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. डॉक्टर बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला, म्हणून तुमचा आमचा डॉक्टर बाबासाहेबांचा देह झिजला, म्हणून तुमचा आमचा देह सजला.
My name is Gaureshwar Chandre. मध्य प्रदेशातील महू गावी भीमाई यांच्या पोटी 14 एप्रिल 1891 साली अपत्य जन्मास आले. त्यांचे नाव भीमराव रामजी आंबेडकर. भीमाई यांचे निधन भीमरावांच्या बालपणीच झाले, म्हणून भीमरावांचे सांभाळ त्यांची आत्या मीराबाई यांनी केले. भीमा बुद्धिमान व्हावा, दीनदलित समाजाचा उद्धार करावा अशी त्यांची पिता सुभेदार यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी बाळ भीमा यांना 5 मूळ संस्कार रुजवलेले होते. पहिलं शिक्षण, दुसरं शिस्त, तिसरं स्वावलंब, चौथं स्वाभिमान, पाचवं कठोर परिश्रम. पुढे हा भीमा दीनदलित समाजाचा उद्धारार्थ भारतीय राज्यघटनेचा निर्माता ठरला. या संविधानाचे जनक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झाले. शेवटी जाता जाता एवढंच बोलीन, दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रवार होऊन गेले, होते ते एक गरीब या देशाचा कोहिनूर होऊन गेले. जय भीम, जय महाराष्ट्र.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.